Thank you. आयुक्तालयामध्ये जे काही स्ट्रीट क्राईम्स आहेत त्याच्यामध्ये चेन स्नॅचिंग एक महत्त्वाचा Crime आहे. याच्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांनी नेहमीच स्ट्रीट Crime विरुद्ध स्ट्रिक्ट ॲक्शन घेण्यासंदर्भात आदेशित केलेलं आहे. त्या अनुषंगानं Crime ब्रँचच्याही कारवाई चालू आहेत. याच्या मागे युनिट 2 चेन स्नॅचिंगचे गुन्हे ओपन केले होते. आताही विकास घोडके त्यांची टीम पूर्ण यांनी दोन आरोपी आशिफ शब्बीर सय्यद वय वर्ष 62 आणि बागर आशिफ सय्यद वय वर्ष 38 मध्ये जवळजवळ 12 चेन स्नॅचिंगचे गुन्हे ओपन करण्यात आलेले आहेत आणि एक चिटिंगचा गुन्हा ओपन त्याच्यामध्ये झालेला आहे आणि एक मोटर व्हेकल सोन्याचे दागिने, 2 मोटरसायकल असा एकूण 5,40,000चा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. अतिशय उत्कृष्ट असं डिटेक्शन याच्यामध्ये निलेश सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट 5चे senior PI Vikas Ghodke, PI Nitin Patil, API Bhushan Shinde, Pallavi केलेला आहे. याच्यामध्ये जो बागर सय्यद आहे याच्यावरती 5 गुन्हे दाखल आहेत. तर या जुने जे गुन्हे दाखल आहेत त्याच्यामध्येही चिटिंगचे जास्त चिटिंगचे गुन्हे मॅक्सिमम दाखल आहेत. बागर सय्यद विरुद्ध चेन स्नॅचिंगचे पूर्वीचे काही गुन्हे आहेत. तर हे सराईत गुन्हेगार आहेत. याच्यामध्ये आता आपण हे जुन्या गुन्ह्यांचा रेकॉर्ड घेऊन काही स्ट्रॉंग ॲक्शन याच्याविरुद्ध घेता येईल का ते आम्ही तपासून बघत आहोत आणि निश्चित याच्यामध्ये चांगली स्ट्रॉंग ॲक्शन आपण घेणार आहोत. अतिशय उत्कृष्ट असं डिटेक्शन युनिट 5ने या ठिकाणी केलेलं आहे आणि याच्यामध्ये पुढे सुद्धा आपण स्ट्रॉंग ॲक्शन घेणार आहोत. मागच्या 2 आठवड्यापूर्वी आपण प्रेस कॉन्फरन्समध्ये आपण अली इराणी म्हणून आरोपी जो त्याच्यात पकडला होता त्याच्याविरुद्धही अशा मोठ्या प्रमाणात गुन्हे आहेत. तर याचा त्याचा कनेक्शन नाही आहे, परंतु ते स्वतंत्ररित्या तो चेन स्नॅचिंग आणि त्याच्या जो हा ॲक्च्युली आसिफ सय्यद आणि हा जो बागर सय्यद आहे याच्यामध्ये आणखीन काही लोक इन्व्हॉल्व आहेत का आपण तपास करत आहे आणि त्या अनुषंगानं आपण बाकीची अरेस्ट त्याच्यामध्ये आता होतील. हा चेन स्नॅचिंगचे एक चिटिंगचा गुन्हा आहे आणि एक मोटर व्हेकल थेफ्ट असे 14 गुन्हे आहेत.
धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.
Okay sir. Okay, thank you sir.
Thane police आयुक्तालयामध्ये हे जे स्ट्रीट क्राईम्स आहे त्याच्याविरुद्ध स्ट्रॉंग ॲक्शन घेण्यासंदर्भात माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सर यांनी नेहमीच सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगानं पोलीस स्टेशन स्तरावरती असेल, Crime ब्रांच स्तरावरती असेल, आपण याच्यामध्ये कारवाई करत आहोत. याच्या अगोदरही अशा कारवाई झालेल्या आहेत चेन स्नॅचिंगच्या विरुद्ध, जे आरोपी आहेत अटक करून आपण त्यांच्यावर स्ट्रॉंग ॲक्शन घेतलेले आहे. त्या अनुषंगानंच युनिट 5 Crime ब्रांच जे आहे याचे सिनियर PI विकास घोडके आणि त्यांची पूर्ण टीम यांना एक माहिती होती की अशा पद्धतीचे आरोपी आपल्या इंदिरानगर ठाणे इथं आलेले आहेत. त्या अनुषंगाने त्यांना अरेस्ट केलं. त्याच्यामध्ये आपण इंट्रोगेशनमध्ये माहिती मिळाली की यांनी जवळजवळ 12 चेन स्नॅचिंग केलेले आहेत, त्यांनी स्वतः कबूल केलं. एक चिटिंगचा गुन्हाही त्यांनी केलेला कबूल केला आणि एक मोटर व्हेकल थेफ्टही त्यांनी केलेली आहे. याच्यामध्ये दोन आरोपी आपण अरेस्ट केलेले आहेत. आशिफ सय्यद वयवर्ष 62 आणि बागर सय्यद वयवर्ष 38 हा वडील आणि मुलगा आहे, याच्यामध्ये आपण अरेस्ट केलेला आहे. टोटल 141 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 2 मोटरसायकल असे एकूण 5,40,000चा मुद्देमाल आपण याच्यामध्ये जप्त केलेला आहे. एकूण 12 गुन्हे चेन स्नॅचिंगचे जे डिटेक्ट झालेले आहेत ते श्रीनगर police station, Thanenagar, Chitalsar, Wagle estate police station, Vartaknagar police station, Kapurbawdi अशा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेले गुन्हे याच्यामध्ये उघडकीस आलेले आहेत. याच्या अगोदरचा या आरोपींच्या विरुद्ध जवळजवळ 23 गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न आहे. आशिफ सय्यद हा आरोपी आहे, त्याच्याविरुद्ध 23 गुन्हे चिटिंगचे गुन्हे आणि चेन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल आहेत. आणि जो बागर सय्यद हा जो मुलगा आहे याच्याविरुद्ध चेन स्नॅचिंगचे जवळजवळ 5 गुन्हे दाखल असल्याचं समोर येत आहे. निश्चित स्वरूपामध्ये एक चांगलं डिटेक्शन झालेलं आहे Crime ब्रँचकडून. Crime ब्रँचचे ACP detection म्हणून निलेश सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली PI Ghodke, PI Nitin Patil, API Bhushan Shinde, API Pallavi Dage Patil, Avinash Mahajan, PSI Tushar Mane, PSI Sunil Ahire आणि पूर्ण टीमनं एक उत्कृष्ट काम आणि उत्कृष्ट डिटेक्शन केलेलं आहे. याच्यामध्ये आपण पुढेही या आधी जे आरोपी पकडलेले आहेत त्यांच्याविरुद्ध काही स्ट्रॉंग ॲक्शन घेता येते का त्याचीही पडताळणी आपण करत आहोत आणि चेन स्नॅचिंगला आळा बसण्यासाठी निश्चित याच्यामध्ये मदत होईल आणि याच्या पुढेही कुठल्या पद्धतीचे असे गुन्हे घडत असतील तर त्याच्याविरुद्धही आपण स्ट्रॉंग ॲक्शन घेणार आहोत. ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये हे जे स्ट्रीट क्राईम्स आहे त्याच्याविरुद्ध स्ट्रॉंग ॲक्शन घेण्यासंदर्भात माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सर यांनी नेहमीच सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगानं पोलीस स्टेशन स्तरावरती असेल, Crime ब्रांच स्तरावरती असेल, आपण याच्यामध्ये कारवाई करत आहोत. याच्या अगोदरही अशा कारवाई झालेल्या आहेत चेन स्नॅचिंगच्या विरुद्ध, जे आरोपी आहेत अटक करून आपण त्यांच्यावर स्ट्रॉंग ॲक्शन घेतलेले आहे. त्या अनुषंगानंच युनिट 5 Crime ब्रांचचं जे आहे याचे सिनियर PI विकास घोडके आणि त्यांची पूर्ण टीम यांना एक माहिती होती की अशा पद्धतीचे आरोपी आपल्या इंदिरानगर ठाणे इथं आलेले आहेत. त्या अनुषंगाने त्यांना अरेस्ट केलं. त्याच्यामध्ये आपण इंट्रोगेशनमध्ये माहिती मिळाली की यांनी जवळजवळ 12 चेन स्नॅचिंग केलेले आहेत, त्यांनी स्वतः कबूल केलं. एक चिटिंगचा गुन्हाही त्यांनी केलेला कबूल केला आणि एक मोटर व्हेकल थेफ्टही त्यांनी केलेली आहे. याच्यामध्ये दोन आरोपी आपण अरेस्ट केलेले आहेत. आशिफ सय्यद वयवर्ष 62 आणि बागर सय्यद वयवर्ष 38 हा वडील आणि मुलगा आहे, याच्यामध्ये आपण अरेस्ट केलेला आहे.
टोटल 141 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 2 मोटरसायकल असे एकूण 5,40,000चा मुद्देमाल आपण याच्यामध्ये जप्त केलेला आहे. एकूण 12 गुन्हे चेन स्नॅचिंगचे जे डिटेक्ट झालेले आहेत हे श्रीनगर police station, Thanenagar, Chitalsar, Wagle estate police station, Vartaknagar police station, Kapurbawdi अशा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेले गुन्हे याच्यामध्ये उघडकीस आलेले आहेत. याच्या अगोदरचा या आरोपींच्या विरुद्ध जवळजवळ 23 गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न आहे. आसिफ सय्यद हा आरोपी आहे, त्याच्याविरुद्ध 23 गुन्हे चिटिंगचे गुन्हे आणि चेन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल आहेत. आणि जो बागर सय्यद हा जो मुलगा आहे याच्याविरुद्ध चेन स्नॅचिंगचे जवळजवळ 5 गुन्हे दाखल असल्याचं समोर येत आहे. निश्चित स्वरूपामध्ये एक चांगलं डिटेक्शन झालेलं आहे Crime ब्रँचकडून. Crime ब्रँचचे ACP detection म्हणून निलेश सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली PI Ghodke, PI Nitin Patil, API Bhushan Shinde, API Pallavi Dage Patil, Avinash Mahajan, PSI Tushar Mane, PSI Sunil Ahire आणि पूर्ण टीमनं एक उत्कृष्ट काम आणि उत्कृष्ट डिटेक्शन केलेलं आहे. याच्यामध्ये आपण पुढंही या आधी जे आरोपी पकडलेले आहेत त्यांच्याविरुद्ध काही स्ट्रॉंग ॲक्शन घेता येते का त्याचीही पडताळणी आपण करत आहोत आणि चेन स्नॅचिंगला आळा बसण्यासाठी निश्चित त्याच्यामध्ये मदत होईल आणि याच्या पुढंही कुठल्या पद्धतीचे असे गुन्हे घडत असतील तर त्याच्याविरुद्धही आपण स्ट्रॉंग ॲक्शन घेणार आहोत.